स्वतःची फसगत होऊ नये म्हणून जागरूक ग्राहक या नात्याने त्याला त्याचा अधिकार आणि कर्तव्याची जाणीव असावी, तेव्हाच तो खऱ्या अर्थाने ग्राहक राजा ठरेल, असे प्रतिपादन मौदा तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांनी केले. जागतिक ग्राहक दिनाचे औचित्य साधून मौदा तहसील अंतर्गत अन्न पुरवठा विभागाच्या वतीनं जागतिक ग्राहक दिनाचे आयोजन 17 मार्च रोजी तहसील कार्यालयात करण्यात आले. त्यावेळी ते अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शनपर बोलत होते. दरम्यान इतर मान्यवरांनी देखील मार्गदर्शन केले. याप्रसंगी तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांच्यासह नायब तहसीलदार योगिता दराडे, नायब तहसीलदार SR Gedam, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेश ठवकर, अन्न पुरवठा निरीक्षक अधिकारी शालिनी बारसकर, अन्न पुरवठा संघटनेचे अध्यक्ष अशोक वासनिक, अखिल भारतीय ग्राहक पंचायत विदर्भ प्रांत प्रसिद्धी प्रमुख तुकाराम लुटे, संघटन मंत्री डॉक्टर निलिमा घाटोळे, सेवानिवृत्त शिक्षिक तथा कार्यकर्ते दिनेश ढोबळे, तसेच अधिकारी, कर्मचारी व अखिल भारतीय ग्राहक पंचायत कार्यकर्ते उपस्थित होते.